KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
निर्मिती विचारमंच कोल्हापूरच्या वतीने उपेक्षित, वंचित आणि दुर्लक्षितांच्या समस्या, प्रश्न चव्हाट्यावर मांडून त्या सोडवण्यासाठी पत्रकारितेचा वापर करणाऱ्या धाडसी आणि संवेदनशील माध्यमकर्मींना सामाजिक कृतज्ञता पुरस्कार देऊन दरवर्षी आदरपूर्वक सन्मानित केले जाते. यावर्षी दयानंद लिपारे, रणजीत माजगावकर, चंद्रकांत पाटील, शीतल धनवडे, नसीर अत्तार, सुनील ठाणेकर, बाळासाहेब कोळेकर, राजाराम लोंढे, कृष्णा चौगले, सागर यादव, सतीश घाटगे, संगम कांबळे, अमोल सावंत, दुर्वा दळवी, अभिजित पाटील या धाडसी आणि संवेदनशील माध्यमकर्मींना सामाजिक कृतज्ञता पुरस्कार जाहीर झाला असून लोकराजे राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करण्यासाठी निर्मिती फिल्म क्लब आणि बालसाहित्य कलामंच यांच्या संयुक्त विद्यमाने राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून रविवार 9 जून रोजी दुपारी 1 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी होणाऱ्या तिसऱ्या राजर्षी राष्ट्रीय लघु चित्रपट महोत्सवात पुरस्कार वितरण होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये निर्मिती विचारमंचचे अध्यक्ष अनिल म्हमाने यांनी दिली. गेली अनेक वर्षे आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचे काम वरील माध्यमकर्मींनी केले आहे. ते नेहमी चेहरा नसलेल्या माणसांच्या बाजूने उभे राहिले आहेत. त्यांनी आपल्या लेखणी आणि पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक विषयांना न्याय देण्याचाही प्रयत्न केला आहे. त्यांच्या या दखलपात्र कृतीची सामाजिक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मानाचा फेटा, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि 10,000 रुपयांचे पुस्तके असे पुरस्काराचे स्वरूप असून लेखक व विचारवंत डॉक्टर राजेखान शानेदिवाण यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या सदर पुरस्कार वितरण समारंभास पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय नेते जयदीप कवाडे तर प्रमुख पाहुणे संभाजी ब्रिगेडचे राज्य कार्याध्यक्ष हिंदुराव हुजरे पाटील, पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष ताज मुल्लाणी यांच्यासह ज्येष्ठ आंबेडकरवादी नेते प्रा. शहाजी कांबळे, निर्मिती फिल्म क्लबच्या प्रमुख डॉक्टर शोभा चाळके, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष डॉक्टर नंदकुमार गोंधळी, धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा ॲडव्होकेट करुणा विमल, कवयित्री व लेखिका डॉक्टर स्मिता गिरी, विद्याधर कांबळे उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.